पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबादमधील देवगिरी किल्ल्यावर 2 दिवसांपूर्वी भीषण आग लागली. आगीमुळे किल्ल्याच्या चारही बाजूंना धुराचे लोट पसरलेले होते. केवळ किल्ल्याचा परिसरच नाही तर देवगिरी किल्ला देखील आगीच्या विळख्यात सापडलाय. या आगीत किल्ल्यावर असलेलं झाडं, गवत सगळंच या आगीत जळून राख झालंय. दरम्यान या आगीची भीषणता कशी होती, आग लागली की लावण्यात आली, याबाबतचा आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी थेट देवगिरी किल्ल्यावर जाऊन केलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
देवगिरी किल्ल्यावर सुरुवातीला वरच्या भागात आग लागली आणि पाहता पाहता ही आग संपूर्ण परिसरात पसरली. आपण आता देवगिरी किल्ल्यावरून खाली उतरतोय. खाली आल्यावर दुसऱ्या टप्प्यावर हे चित्र बघा. फक्त झाडं झुडपच नाही तर किल्ल्यावर असलेली साहित्य आहे, जी वायर आहेत, काही खांब आहे, ती सगळी जी आहे तर जळून खाक झाली आहे. आग एवढी भीषण होती, उष्णता आपण जर म्हटलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे तर ऊन पडत आहे, वारा आहे आणि वारा असल्यामुळे ही आग जी आहे तर मोठ्या प्रमाणात जी आहे तर वाढत गेली. आणि तुम्हाला खालचं चित्र दाखवतोय, किल्ल्याच्या वरून तटबंदी पर्यंत ही आग पसरली होती. या तटबंदी आणि या परिसरात असलेली सगळी झाडं झुडपं अक्षरशः जळून खाक झालेली आहे. किल्ल्यावर अनेकदा आग लागलेली आहे, मात्र पहिल्यांदाच एवढी भीषण आग लागलेली आहे. आगीमुळे किल्ल्यातील चारही बाजूने धुराचे लोट जे आहे तर पसरले होते. परिसरात एकच खळबळ उडाली होती. या किल्ल्याच्या बाजूला जे आहे तर आपण बघितलं तर वसाहत देखील आहे, नागरी वसाहत देखील आहे. लोक देखील या जे आहे तर किल्ल्याच्या परिसरात राहतात आणि जेव्हा आग लागली तर या परिसरात जे आहे तर वसाहती जे आहे तर त्या ठिकाणी देखील जे आहे तर नागरिकांमध्ये जे आहे तर भीतीचं वातावरण होतं. अनेक लोकांनी घर खाली करायला सुरुवात केली होती. पाणी जे आहे तर टँकरचे मागवण्यात होते, जे आहे तर मागवले जात होते आणि ही आग आपल्या घरापर्यंत पोहोचेल अशी भीती नागरिकांना होती. एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर अग्निशमक दल या ठिकाणी आलं आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र दुसऱ्या दिवसापर्यंत जी आगीचे जे आहे तर इथे पाहायला मिळत आपल्याला होती आणि या आगीच्या विळख्यात जे आहे तर अनेक गोष्टी ज्या आहेत तर जळून खाक झालेल्या आहे. आपण जर इथं बघितलं तर या परिसरात अनेक छोटे मोठे प्राणी आहेत, झाडं आहेत, ती जळून खाक झालेली आहे. या किल्ल्याच्या परिसरात मोर असतील, वानर असतील, हे देखील या सगळ्या आगीनंतर सैरवर पळताना जे आहे तर चित्र या ठिकाणी होतं असं ना या इथल्या नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आग किती भीषण होती हे यातून आपल्याला पाहायला मिळतंय. आगीवर नियंत्रण मिळवायला 2 दिवस लागले, मात्र ऐतिहासिक असा हा किल्ला आहे. आधीच राज्यातील अनेक गड किल्ले जे आहेत तर ते संपत चाललेले आहे, त्याचं संवर्धन केलं जात नसल्याचा आरोप होतो. अशात मराठवाड्यातील एक महत्वाचा आणि देशातील सगळ्यात सुरक्षित किल्ल्यापैकी एक किल्ला समजला जाणारा देवगिरी किल्ला देखील दरवर्षी या आगीमुळे मोठ्या प्रमाणात इथलं नुकसान होत आहे आणि हा किल्ला देखील संवर्धन पासून लांब जातोय की काय असा प्रश्न जो आहे तर या निमित्ताने उपस्थित होतोय.
या ठिकाणी याची देखभाल करण्यासाठी फक्त आणि फक्त 50 कर्मचारी या ठिकाणी आहेत. 300 एकरचा हा सगळा परिसर आहे. मात्र असं असताना फक्त 50 लोकांवर या किल्ल्याचं संवर्धन आणि सुरक्षा केली जाते.